तर हॅलो फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन ब्लॉग आहे आजचा, जरूर बघा. चला मग, तर नवीन ब्लॉग म्हणजे कशामुळे आहे माहिती आहे का? नवीन नवीन आजचा दिवस निघलाय म्हणून नवीन ब्लॉग आहे, नवीन नवीन. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा आणि जरूर बघा, बघायला विसरू नका. आणि कसा वाटला माझा हे ब्लॉग न तर मला जरूर सांगा तुम्ही. तर हा का भाजी टाकायला लागले, कशाची? बटाट आणि मसुराची डाळ, लालवाली डाळ. तर त्याला नाही टमाटर काय नाही, कांदा पण नाही, म्हणून मी काय केले, आता आज राशन भरून आणायचे. आपलं साधारण साधी सिंपल बनवायची भाजी. कधी कधी साधं पण खाल्लं पाहिजे म्हणून म्हणलं चला. मग काही डाळ टाकून घेते पटकन, फक्त 4-5 भाकरी टाकायच्या आता आणि आम्हाला जायचे बाहेर. त्याच्यानं म्हणलं आज मला सुट्टी, त्याच्यानं बाहेर जाऊन यायचंय. आणि आमच्या इथली गेली लाईट आणि पाणी होतं सकाळ सोडलेलं, पण त्याच पाण्याने मी काय केलं, स्वयंपाक ते भांडे बिंडे घासले. म्हणलं चला तर पटापटा करून घेते, मीठ टाकून घेते. चहा एकदा घेतलाय आणि एकदा चहा प्यायचा आहे. तर मी काय केलं, म्हणलं साधी डाळ आहे तरी पण त्याच्यामध्ये काय टाकून घेऊ आपण, शेंगदाणे नाही टाकायचे म्हणून मी सांबार मसाला टाकायला लागले. आणि जास्त ती काय अशी जास्त पाणी पण नाही करायचं आणि जास्त सुकी पण नाही बनवायची. तर हो का सांबार मसाला थोडा टाकून घेतलाय, छान होती एकदम भाजी खायला मजा. तर बघा, ह्याच्यामध्ये ते चटणी आणलेली आहे गावाकडनं. कशी काहून काढली नाही, लगेच संपते ही. थोडी राहिली होती म्हणून म्हणलं जाऊ दे, ह्याच्यामध्ये राहिली तरी काय नाही. फक्त किचनमध्ये काय बारकाले लेकरं नाहीत नाही, मग त्याच्यानं हाताच्या हातातच ठेवून दिले. तिखटाला जरा पोरं आमचे घाबरते, म्हणून मी जास्त तिखट नाही टाकत. तर हो का, पाणी टाकून घेऊ. आणि तिकडं काय करणार आहे तोपर्यंत भाकरी करून घेते. भया मोठ्या भगण्यानं पाणी टाक. अय उठकी, अय अय सुम्या, अरे उठकी, हातच पार करतोस बाबा, तुला नाही जावा उठ म्हणलं तवा. बघा ना, हा बघा 8ला जायचं आहे हा. तिथं 8ची ड्युटी आहे आणि उठायचा पत्ता नाही. मग जेव्हा मी उठ म्हणीन का नाही हा का ह्यो तवा उठतोय. मग नाही म्हणलं तर काय नाही का उठायचं, सांगा ना तुम्ही. तर हा बघा इकडं आमची गॅलरी आहे आणि तुम्ही तर बघताय मी इथं लाईव्हला ठेवते ती, कारण तिकडं चांगलं आहे वाटते मला म्हणून ठेवते लाईव्हला मी. तर बघा फ्रेंड, जरा घराचं बॅकग्राऊंड थोडं हे आहे. आणखी एक बघ कसं सांडिलं पाणी.
दोन टाकले.
बरं, तर फ्रेंड खूप मोठा होईल व्हिडिओ, म्हणून मी म्हणते की आता बंदच करून टाकावा. आणि तुम्ही जरूर माझा व्हिडिओ बघा आणि आजचे व्हिडिओ शॉर्ट देखील बघा. तर चला बाय.